नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
वाटलं नव्हतं कोणाला असे अघटित घडून येईल, चालता बोलता देव तुला असे दूर नेईल. माणुसकी, स्नेह, माया, ममतेची ज्यावेळी चर्चा होईल त्या त्यावेळी सर्वात पहिली आठवण तुझी येईल. आज दिनांक 14 जुलै 2024 रविवार रोजी दुपारी 12 वाजता कैलासवासी सौ सुजाता सर्जेराव तोडमळ यांच्या वर्षश्राद्ध निमित्त रोकडेश्वर हनुमान मंदिर भिंगार येथे अनाथ व गरजू लोकांना प्रसादाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे माजी शहर अध्यक्ष श्री माणिकराव विधाते सर, भिंगार शहर अध्यक्ष संजय सपकाळ, अमित खामकर, संपत तात्या बेरड, संजय बेरड, अशोक जाधव, रमेश तनपुरे, दीपक लिपाणे, अक्षय नागापुरे पुजारी, विजय देशपांडे तसेच तोडमल परिवारातील सर्जेराव तोडमल, विलास तोडमल, तुषार तोडमल, अक्षय तोडमल, गणेश तोडमल आदी उपस्थित होते.
भिंगार येथील आमचे मित्र व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते श्री विलास तोडमल सर यांच्या वहिनी व तसेच सर्जेराव तोडमल पाटील यांच्या सौभाग्यवती यांचं एक वर्षापूर्वी खरं तर दुःखद निधन झालेलं आहे. आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भिंगार येथील रोकडेश्वराच्या मंदिरामध्ये खरं तर या तोडमल कुटुंबियांनी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये खरं तर सुखदुःख असतात. जन्म मरण, जन्म मृत्यू या सुद्धा घटना या विधिलिखित असतात. परंतु काही कुटुंबामध्ये अचानकपणे कुटुंबातील काही व्यक्ती खरं तर निघून जात असतात. त्यामुळे त्या कुटुंबामध्ये फार मोठी पोकळी निर्माण होत असते. खरं तर मागील काही दिवसामध्ये या तोडमल कुटुंबियाच्या घरामध्ये खरं तर एक दोन घटना सुद्धा अशा प्रकारचे घडलेल्या आहेत. त्यांच्या मातोश्री सुद्धा दुःखद निधन झालेलं आहे. त्यानंतर सरांच्या पत्नी सुद्धा एक वर्षापूर्वी निधन झालेले आहे. परंतु यातून खरं तर सावरण्याची बुद्धी खरं तर परमेश्वर यांना दिलेली आहे आणि हे कुटुंब खरं तर धार्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारं कुटुंब आहे. खरं तर ही मंडळी शिक्षण क्षेत्रामध्ये मोठी काम करणारी मंडळी आहे, परंतु परमेश्वर कृपेने खरं तर यांना सामाजिक काम करण्याची सुद्धा याची संधी मिळालेली आहे. त्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम करत आहे. पुन्हा एकदा या मातोश्रीला प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मी आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका असेल, शहराचे आमदार माननीय संग्राम जगताप असेल यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या कुटुंबाला पुढील दिवस खरं तर आपल्या सर्वांच्या मदतीने हे आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये, सामाजिक कामामध्ये अशाच प्रकारे अग्रेसर राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मी या ठिकाणी थांबतो.
आज विलासराव तोडमल सर यांची भावजाई आणि सर्जेराव तोडमल यांच्या धर्मपत्नी, आमचे मित्र संजयराव बेरड यांच्या भगिनी यांचं एक वर्षापूर्वी दुःखद निधन झालं. खरं तर कमी वयात निघून गेल्यामुळं घरची जी पोकळी निर्माण होती, ती एक वर्षापूर्वी पोकळी निर्माण झालेली, ती कधीही भरून न येणारी अशी ही पोकळी निर्माण झालेली आहे. आणि तोडमल परिवार आणि बेरड परिवार या दोन्ही परिवारावर हा जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्यातून मी ह्या रोकडेश्वर चरणी प्रार्थना करील की त्या या दोन्ही परिवाराला त्याच्यातून सावरण्याची शक्तिबुद्धी देव. त्याचप्रमाणे तोडमल परिवार आज या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जो अन्नदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर हा परिवार किंवा बेरड परिवार, हे दोन्ही परिवार समाजाच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने काम करत असतात. समाजाचं असेल, इतर राजकीय असेल, शैक्षणिक असेल, हे दोन्ही बंधू सर्जेराव तोडमल असतील, विलासराव तोडमल असतील, हे चांगल्या पद्धतीने क्लासेस चालून या ठिकाणी भिंगारचंच नव्हे तर संपूर्ण नगर शहराचं देखील नाव या ठिकाणी लौकिक करत आहात. गुणवंत विद्यार्थी त्यांच्यापासून घडत असतात. आणि अशा या गुणवंत विद्यार्थ्यांना आपण पाहतो की घरी कोणीतरी जबाबदार व्यक्ती असली म्हणजे पुरुष हा करता असतो. आणि या ठिकाणी तोडमल सरांच्या संदर्भात सांगायचं म्हणल्यानंतर तेच झालेलं आहे की त्यांची धर्मपत्नी या ठिकाणी निघून गेल्यामुळं संपूर्ण जबाबदारी ही सर्जेराव तोडमलवर व विलासराव तोडमलवर आलेली आहे. खरं तर सामाजिक काम करत असताना हा परिवार खूप असा धार्मिक आहे. त्यांच्या मातोश्रीचं देखील मागील वेळेस निधन झालं, त्या निमित्ताने देखील या ठिकाणी त्यांनी भरपूर असे कार्यक्रम घेतलेले आहेत. असो सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु या तोडमल परिवाराला या दुःखातून सावरण्याची परमेश्वर त्यांनी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं, आमदार संग्राम भैया मित्रमंडळाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी या ताईंना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.